पदभार घेताच मुख्यमंत्र्यांची सूचना, नऊ मोठे धडाकेबाज निर्णय, शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. मुख्यमंत्री पदाचा पदभार सांभाळताच मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. विभागाने शंभर दिवसाच्या आराखड्यातून ठोस कामगिरी करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. चला पाहूया पहिला निर्णय. राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी पुढील शंभर दिवसाचा आराखडा विभागाने तयार करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहे. शंभर दिवसाच्या आराखड्यात लोककेंद्रित योजना, तंत्रज्ञानाच्या उपयोगातून सहजतेने नागरिकांना लाभ मिळणाऱ्या योजना, राज्याचे पुढारलेपण कायम ठेवून प्रगतीच्या शिखरावर नेणाऱ्या कामगिरीचा समावेश असणार आहे. वन्य प्राणी व मानवी संघर्ष कमी करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता व माहिती तंत्रज्ञानाद्वारे वन विभागाने उपाययोजना करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मानव व वन्य प्राणी संघर्षात जलद गतीने मदत मिळवण्यासाठी जलद बचाव दलाची स्थापना करण्यात येणार. या दलातील मनुष्यबळाला उच्च दर्जाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. वृक्ष लागवडीवरचा संस्कार रुजवण्यासाठी प्रयत्न केले जाणार. तयार करण्यात येणाऱ्या आराखड्याच्या माध्यमातून लोकांचे जीव सुसह्य होण्यासाठी प्रयत्न. बिबट्याची वाढती संख्या लक्षात घेता त्यांना अन्य राज्यातील अभयारण्यातील गरजेप्रमाणे देण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. याशिवाय बिबटे निवारा केंद्राची स्थापना वाढवण्यात येणार आहे. त्याच्यानंतर कार्बन क्रेडिट कंपनी स्थापन करण्याबाबत वन विभागाचे धोरण तयार करण्यात येणार आहे. शहरी भागातील वनीकरण वाढवण्यासाठी मियावाकी वृक्ष लागवड पद्धत शहरामध्ये उपयोगात आणण्यावर भर दिला जाणार आहे. याच्यानंतर कृषी विभागाने शेतकरी केंद्रबिंदू ठेवत योजनांची अंमलबजावणी करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. ज्या केंद्रबिंदू म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजनेची तात्काळ अंमलबजावणी करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहे. त्याच्यानंतर उच्च व तंत्र शिक्षण विभागाने देशात येणाऱ्या परदेशी विद्यापीठांना आकर्षित करून शैक्षणिक संकुल निर्माण करण्याच्या गती देण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.